तर आज आहे होळीचा दिवस म्हणजे गुरुवार. तर आज आमचा गावाचा बाजार असतो माझ्या माहेरी. तर बाजार तुम्हाला दाखवते. त्याच्यापूर्वी आम्ही सोनाराकडे गेलो, काही खरेदी करायचं होतं म्हणून. त्याच्यानंतर आम्ही बाजारात आलो आणि बाजारात आज भोंगऱ्या होता. तर भोंगऱ्याच्या ठिकाणी सगळे गेर वगैरे आलेले असते आणि छान असं साजरा करतात. पण थोडासा आम्हाला उशीर झालेला होता. तर ते दोन लोक तयारी करून उभे होते गेर बनवून. तर तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. छान अशी भाजी वगैरे घेतली आणि नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर जे शेणाचे शेप्स बनवले होते त्याची माळ बनवून मी वैदेहीला होळी मातेच्या ठिकाणी द्यायला पाठवलं. त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी सुरू केली. तर आमचं सगळे लोक होळी स्पेशल हिते हा पदार्थ बनवतात, म्हणजेच गोड डोसे म्हणू शकतो आपण त्यांना. तर गव्हाचं पीठ छान असं भिजवून घेतलं. त्याच्यानंतर गुळाचं पाणी त्याच्यात टाकून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हे बॅटर अशा पद्धतीने बनवून तयार आहे. आणि याची हे अशा पद्धतीने हिते बनवून घेतले दोन तवे ठेवून. आणि सगळं झाल्यानंतर आम्ही होळी मातेच्या पाया पडायला निघालो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.